नमस्कार मित्रांनो, नुकतीच तुकडाबंदीच्या अनुषंगाने एक अधिसूचना जारी करण्यात आली आणि त्या अधिसूचनेमध्ये एक कमिटी स्थापन करून स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर बनवण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. या अधिसूचनेच्या अनुषंगाने प्रसारमाध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आपल्याला पाहायला मिळाली. समाज माध्यमांमध्ये देखील या प्रकारे मोठ्या प्रकारची चर्चा यावरती पाहण्यास आपल्याला मिळत आहे. तसेच लोकांमध्ये देखील यासंबंधी अनेक प्रकारचे समज आणि गैरसमज निर्माण होत आहेत. म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. या अधिसूचनेचा नक्की परिणाम काय होणार आहे ते या व्हिडिओमध्ये आज आपण थोडक्यात पाहूयात. तर मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर आपण जो तुकडाबंदी कायदा आहे त्या तुकडाबंदी कायद्याचे जे कलम 7, 8 आणि 8 अ जे आहे याच्या तरतुदी नक्की काय आहेत ते आपण पाहूयात. तर कलम 7 प्रमाणे जर तुमच्या शेतजमिनीमध्ये असा फ्रॅगमेंट असेल, फ्रॅगमेंट म्हणजे जो तुकडा हस्तांतरित करण्यासाठी तुकडाबंदी कायदा प्रतिबंध करतो, मग असा जो छोटा तुकडा आहे जर तो तुमच्याकडे असेल तर तो तुकडा तुम्हाला बाहेरच्या व्यक्तीला न विकता तो तुमच्या शेजारच्याच जो त्या लँड होल्डर शेजारचा जो लँड होल्डर असेल त्याला तो ट्रान्सफर करावा लागत असेल. कलम 8 प्रमाणे तुमच्या व्यवहारामुळे असा एखादा लँड सेगमेंट तयार होऊ नये किंवा फ्रॅगमेंट तयार होऊ नये की जो तुकडाबंदीच्या कायद्याने ट्रान्सफर करण्यामध्ये प्रतिबंधित केला गेलेला आहे. किंवा कलम 8 अ अ प्रमाणे जर अनेक लँड होल्डर्स एखाद्या भूखंडावरती मालकीमध्ये असतील आणि त्यांच्यामध्ये जर त्या लँडची पार्टिशन जर झाली तर ते जे फ्रॅगमेंट्स आहेत ते तुकडाबंदीच्या फ्रॅगमेंट्स ट्रान्सफर करण्याची जी प्रोव्हिजन आहे, प्रतिबंधित जी प्रोव्हिजन आहे, त्या प्रतिबंधित प्रोव्हिजनच्या व्याख्येत जर येत असतील तर अशा प्रकारचं पार्टिशन करण्यावर देखील बंदी होती. परंतु या तिन्ही कलमांना, कलम 7, 8 आणि 8 अच्या तरतुदींना 8 ब नुसार नगरपालिका, महानगरपालिका असतील, नगरपरिषदा असतील किंवा जी विकास प्राधिकरणं आहेत त्या विकास प्राधिकरणांमध्ये सूट देण्यात आलेली होती. म्हणजे कलम 7, 8 आणि 8 अच्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी, तुकडाबंदी कायद्याच्या त्या तरतुदी तिथे अंमलबजावणी करण्यासाठी रिलॅक्सेशन देण्यात आलेलं होतं. परंतु तिथे देखील 8 ब मध्ये एक अशी कंडिशन होती की असा एखादा फ्रॅगमेंट तिथे तयार झालेला आहे आणि तो फ्रॅगमेंट जर ऑफिशियल लेआउटमध्ये मुळे जर तयार झालेला असेल तरच त्याच्यावरती तो प्रतिबंध घालण्यात आलेला नव्हता. परंतु ऑफिशियल लेआउटमुळे जर असा फ्रॅगमेंट तयार झालेला नसेल तर मग मात्र त्या तुकड्यांचं हस्तांतरण करता येत नव्हतं. म्हणजे काय, तुकडाबंदी कायदा हा कलम 7 प्रमाणे ऑलरेडी ॲग्रिकल्चरल लँडमध्ये जर छोटे छोटे फ्रॅगमेंट असतील तर त्या फ्रॅगमेंटचं हस्तांतरण तुम्हाला शेजाऱ्यालाच करावं लागत होतं. कलम 8 प्रमाणे तुमच्या व्यवहारामुळे जर छोटासा फ्रॅगमेंट तयार होत असेल तर असा व्यवहार प्रतिबंधित केला गेलेला होता. आणि कलम 8 अ मध्ये अनेक भागीदार जर त्या लँड होल्डिंगवरती असतील आणि त्यांच्यामध्ये जर पार्टिशन झालं आणि त्या पार्टिशनमुळे जर छोटे छोटे प्रतिबंधित तुकडे तयार होत असतील तर अशा प्रकारच्या पार्टिशनला देखील तुकडाबंदी कायद्यानं बंदी घालण्यात आलेली होती. आणि या तिन्ही कलमांची जी प्रोव्हिजन्स आहेत, या प्रोव्हिजन्सला जे रिलॅक्सेशन आहे ते रिलॅक्सेशन महानगरपालिका, नगरपरिषदा किंवा विकास प्राधिकरणांच्या एरियामध्ये देण्यात आलेलं होतं. परंतु तिथे देखील अशी कंडिशन होती की भले तिथे छोटा तुकडा तयार झालेला असेल आणि त्या तुकड्याच्या ट्रान्सफरसाठी मालकी हक्काच्या हस्तांतरणासाठी परवानगी जरी दिलेली असेल, परंतु तो तुकडा ऑफिशियल लेआउटमुळेच तयार झालेला असायला हवा अशी तिथे कंडिशन घालण्यात आलेली होती. आणि ही कंडिशन म्हणजेच 8Bचा प्रोव्हिजो आहे. तर या प्रोव्हिजोच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने अनेक अशी प्रकरणं पेंडिंग आहेत की अशा नगरपालिका, महानगरपालिका किंवा विकास प्राधिकरणांच्या एरियामध्ये देखील जे छोटे छोटे फ्रॅगमेंट्स तयार झालेले आहेत ऑफिशियल लेआउटमुळे, त्या फ्रॅगमेंट्सच्या ट्रान्सफरच्या संबंधी काही प्रश्न किंवा काही हस्तांतरणं पेंडिंग होती, त्यासंबंधी त्याच्या नियमितीकरणाच्या संबंधी निर्णय घेण्यासाठी या अधिसूचनेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पुढे कलम 9(3) मधील तरतुदीनुसार तुकड्यांच्या नियमितीकरणाची कार्यपद्धती ठरवणे म्हणजे काय? जर तुकडाबंदी कायद्याने प्रतिबंधित केलेले जे क्षेत्र आहे अशा क्षेत्रांचे जर आधी ट्रान्सफर झालेले असेल आणि हे ट्रान्सफर तहसीलदार साहेबांना किंवा कलेक्टर साहेबांना रद्द करण्याचे किंवा तो जो होल्डर आहे त्यावरती जो पोझिशनमध्ये आहे तो अशा अशा छोट्या तुकड्यांच्या त्यांना एविक्ट करण्याचे अधिकार होते. तर यासंबंधी देखील नियमितीकरणाची कार्यपद्धती ठरवण्यासाठी ही अधिसूचना काढण्यात आलेली आहे. पुढे जे नोंदणीकृत खरेदी व्यवहार झालेले आहेत तुकडाबंदीच्या कायद्याच्या विरुद्ध जाऊन देखील किंवा जे अनोंदणीकृत खरेदी व्यवहार झालेले आहेत याच्या रेग्युलरायझेशनबद्दल देखील काय पॉलिसीज करता येतील किंवा काय धोरणं ठरवता येतील या संबंधीच्या सूचना देण्यासाठी या कमिटीला सजेशन्स या कमिटीला सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुकडाबंदी कायदा आणि ही अधिसूचना ह्या दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर ह्या अधिसूचनेमुळे बऱ्यापैकी जे तुकडाबंदी असताना देखील व्यवहार नोंदणीकृत आणि अनोंदणीकृत झालेले आहेत किंवा ज्या अशा लँड होल्डिंग्स नगरपालिका, महानगरपालिका किंवा विकास प्राधिकरणांच्या एरियामध्ये तुकडाबंदीच्या डेफिनेशनमध्ये बसणारे जे भूखंड होते असे भूखंड ऑफिशियल लेआउटमुळे जर तयार झालेले असतील आणि त्यांचे ट्रान्सफर जर पेंडिंग असतील तर त्यांना देखील याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. आणि कलम 8Bचा जो प्रोव्हिजो आहे, जो मी तुम्हाला सांगितला की असा तुकडा नियमित ऑफिशियल लेआउटमुळे जरी तयार झालेला असेल परंतु त्याचं क्षेत्र जर एका स्टँडर्ड एरियापेक्षा कमी असेल तर त्यांच्या हस्तांतरणाचे देखील प्रश्न तयार झाले होते, त्याला देखील इथे रिलॅक्सेशन मिळण्याची शक्यता दिसते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. थोडक्यात तुम्हाला या अधिसूचनेचा तुकडाबंदी कायद्याच्या अनुषंगाने काय परिणाम होणार आहे हे सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला. धन्यवाद.